नमस्कार मित्रांनो, Marathi manoj चॅनलवर आपले स्वागत आहे मित्रांनो. मा हा चॅनलवरचा तिसरा व्हिडिओ आहे मित्रांनो. मित्रांनो, एक सबस्क्राईब मिळाला, खूप आनंद झाला मित्रांनो. मित्रांनो, आज आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो भांड्याचा फोन नंबर. जो फोन नंबर मी तुम्हाला दाखवणार आहे स्क्रीनवर हे समोर समोर मित्रांनो, हे पाच नंबर आहेत मित्रांनो. हे पाच नंबर आल्याशिवाय तुम्ही भांडे घ्यायला जाऊ नका, विनाकारण वापस येशाल मित्रांनो. आणि हे पाच नंबरामधून तुम्हाला एखादी फोन आला तर समजून घ्या तुम्हाला भांड्याकडून फोन आलेला आहे. त्यावेळेस तुम्ही पूर्ण तयारी करून जाता मित्रांनो. समोर बघून घ्या मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे आहे भांड्याचे पाच नंबर मित्रांनो. यामधून तुम्हाला फोन नंब फोन येऊ शकतो. अशा वेळेस ह्या फोन नंबरवर तुम्ही लक्ष द्यावे मित्रांनो. एखादी तुम्ही तुमचा मोबाईल सायलेंटमध्ये असला आणि तुम्ही कुठं गेले असल्यास तुम्हाला असा नंबर दिसला तर असं समजा की तुम्हाला भांड्याकडून मो फोन आलेला आहे. तर मित्रांनो, अशा नंबरवरून तुम्हाला फोन आला तर मित्रांनो तुम्ही तुम्ही पूर्ण तयारी करून तिथं जावे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक तो भांड्याचा अर्ज मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड, नोंदणी पावती, राशन कार्ड अशी चार डॉक्युमेंट्स घेऊन सन्या मित्रांनो तुम्हाला जिथं भांडी वाटप सुरू आहे तिथं तुम्हाला जावे लागेल मित्रांनो. फोन आल्याशिवाय जाऊ नये मित्रांनो, नाहीतर विनाकारण तुम्हाला परत यावे लागेल, तुम्हाला त्रास होईल. म्हणून मित्रांनो, ज्यावेळेस तिकून फोन येतो मित्रांनो तुम्हाला, त्यावेळेस तुम्हाला टोकन नंबर सांगितला जातो आणि टोकन नंबर सांगितल्यानंतर तुम्ही फॉर्मच्या सगळ्यात वरती तुम्ही तो टोकन नंबर लिहायचा मित्रांनो. आणि त्याच्या मागच्या साईडला आहे याची xerox, Aadhaar card, ration card आणि आपली कामगार रिन्युअल पावती एवढे तुम्ही त्याला लावा मित्रांनो. आणि जिथं भांडे वाटप सुरू आहे तिथं जावे मित्रांनो. मित्रांनो, भांडे तीस नगाचा संच मिळतो. भांडे खूप जबरदस्त आणि जाड पातळीचे आहे मित्रांनो. तर तुम्ही याचा लाभ घ्या मित्रांनो. लवकरात लवकर कामगार पावती रिन्युअल करा, कामगारचं कार्ड काढा आणि याचा लाभ घ्या मित्रांनो. मित्रांनो, फॉर्म खूप सोपी आहे मित्रांनो, कोणालाही एक रुपया देण्याची गरज नाही मित्रांनो. खूप सोप्या पद्धतीचा फॉर्म आहे. तुम्हाला तिकडून फोन आल्याच्यानंतर तुम्ही पूर्ण तयारी करा मित्रांनो. आणि फॉर्म कसा असतो हा मी व्हिडिओला शेवटी लावलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघून घ्या. आणि तो कसा भरायचा तो मी तुम्हाला ह्या सोपी पद्धतीनं तोंडी सांगणार आहे. तुम्हाला एक वेळा सांगितल्यावरच लक्षात येते मित्रांनो. तुम्ही स्वतःही भरू शकता आणि पूर्ण तयारी करून तुम्ही तिथं जा मित्रांनो. तुम्हाला जिथं भांडी वाटप सुरू आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये तिथं तुम्ही हे डॉक्युमेंट्स घेऊन जावे मित्रांनो. हे कागदपत्र जितकं मी हे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आमच्या जसं आमच्या अमरावतीमध्ये एम I D सीमध्ये सुरू आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठं सुरू आहे मित्रांनो ते तुम्ही चौकशी करा आणि तिथं तुम्हाला फोन करून तुम्हाला सांगण्यातच येईल मित्रांनो. तिथं तुम्ही डॉक्युमेंट घेऊन चालले जा मित्रांनो. तर मित्रांनो, फॉर्म मी ना लावलेला आहे मित्रांनो व्हिडिओच्या शेवटी, तो कसा भरावे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, फॉर्म कसा असतो.
तो पद्धतीनं सोप्या पद्धतीनं तुम्ही भरायचा आहे. फक्त मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. सगळ्यात पहिले जो आपण रिन्युअल पावती काढतो त्याच्यामध्ये एम एच म्हणून असा नंबर लिहिलेला असतो मित्रांनो, तो नंबर तुम्हाला त्याच्यामध्ये टाकणे आहे. एम एच करून नंबर आहे. त्याच्यानंतर त्या अर्जदाराचं नाव टाकणे आहे मित्रांनो याच्यावर. आणि त्याच्यानंतर समोर नोंदणी क्रमांक अजून, त्याच्यानंतर खाली मित्रांनो खाली दिनांक टाकणार आहे मित्रांनो. त्यानंतर त्या अर्जदाराच्या पूर्ण सही आणि नाव आणि अजून तिथं खाली नोंदणी क्रमांक आणि त्याच्या खाली दूरध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल क्रमांक, हे सगळं व्यवस्थितरित्या. आणि ज्यावेळेस आपल्याला तिकडून फोन येतो मित्रांनो, तिकडून आपल्याला टोकन नंबर सांगण्यात येते मित्रांनो. तो टोकन नंबर सगळ्यात वरती लिहायचा मित्रांनो. आणि वरती लिहिल्याच्या नंतर पूर्ण रेडी करून आपण ज्या ठिकाणी भांडे वाटप सुरू आहे मित्रांनो त्या ठिकाणी जावे मित्रांनो आणि या योजनेचा लाभ घ्यावा मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.